ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
ओय सरकी.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. जी केम आटा चक्की. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
जय श्रीराम.
मी आता सध्या कृष्णानगर नायकांच्या वीटभट्टीच्या समोर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रस्त्याला आहे. इथं कचऱ्याच्या ढिगामध्ये हिंदू देवदेवतांची विटंबना केली जात आहे. इथं गणपतीच्या मूर्ती उघड्यावर ठेवल्यात, त्याच्या बाजूनं सगळा खरकाटा कचरा आहे, पत्रावळ्या आहेत, रस्त्यानं जाणाऱ्या माणसांनी कपडे टाकलेली खराब आहेत, कुत्री मेलेली दोन तिथं दिसत आहेत. अशी हिंदू देवदेवतांची विटंबना करणाऱ्यांना गय केली जाणार नाहीये, असा सक्त इशारा देत आहे मी. आजच्या आज प्रशासनानं इथून ह्या सगळ्या मूर्ती व्यवस्थित योग्य ठिकाणी ठेवाव्यात आणि त्याची सुस्थितीत पवित्रपणे राखण करावी, ही नम्र विनंती. आणि माझा सज्जड इशारा आहे त्यांना, जर हे आज झालं नाही तर इथून पुढं या कारवाईवर प्रकर्षानं आंदोलन केलं जाईल, त्याची सगळी जबाबदारी प्रशासनावर राहील. मी मोहन शिंदे, विश्व हिंदू परिषद कोरेगाव तालुका प्रमुख. नमस्कार.
नमस्कार, मी महारुद्र तिकुंडे, माहिती अधिकार संस्थापक अध्यक्ष युवराजे फाउंडेशन. आज ऐतिहासिक साताऱ्याची ओळख साताऱ्यात मोबरी चौकामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी अतिक्रमणाचा विळखा, अस्वच्छता, कचऱ्याचे ढीग आणि अतिक्रमित जागेवर भाड्याने दिलेल्या टपऱ्या हा आज या सातारा शहराच्या प्रवेशद्वाराचा इतिहास झालेला आहे आणि याची ओळख झालेली आहे. ही सातारकरांच्या आणि ऐतिहासिक दृष्टीने फार मोठी चुकीची गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. आज सातारा पंढरपूर जो रस्ता आहे या ठिकाणी PWDची जागा आहे, शेजारी कृष्णा खोरेचं आहे, शेजारी मेडिकल कॉलेजचे ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी या ठिकाणी काही अपप्रवृत्तीने जागा बळकावलेल्या आहेत आणि ह्या जागा त्यांनी स्वतः व्यवसायासाठी न करता पोट भाडे करू या पद्धतीनं भाड्याने सुद्धा दिलेल्या आहेत आणि त्यांचे उदरनिर्वाह साधन या ठिकाणी निर्माण झाले आहेत. आणि या सर्वस्वी गोष्टीला आज सातारा बांधकाम विभाग, नॅशनल हायवे अथॉरिटी ह्या गोष्टीसाठी जबाबदार आहे. आणि जर प्रशासन अशा पद्धतीने जर व्यवसाय करत असेल तर भविष्यामध्ये सातारा शहर हे अतिक्रमित शहर म्हणून, म्हणजे पेन्शनर शहर, ऐतिहासिक शहर म्हणून जी ओळख होती त्याऐवजी अतिक्रमित शहर म्हणून ओळखलं जाऊ शकतं. आणि या ठिकाणी असणारे जे फुटपाथ आहेत या फुटपाथावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेले आहेत आणि फुटपाथ धारकावर चालणारे लोकांना रस्त्यावर चालायला लागते आणि त्यामुळं वाहनधारकाला अडचण तयार होती आणि वाहनधारकांना आणि फुटपाथवर चालणाऱ्या लोकांचे वादविवाद होऊन मोठ्या सामाजिक वातावरण बिघडत आहे आणि या ठिकाणी अपघाताची मालिका मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि आज या ठिकाणी मेडिकल कॉलेज शेजारी आणि कृष्णा खोरेच्या समोरच्या बाजूला जर बघितलं तर हिंदू धर्माचं आणि सर्व जाती धर्म मानणारं असं पवित्र स्थान म्हणजे गणपती बाप्पा. असा हा गणपती बाप्पा जर आपण बघितला तर अशा पद्धतीनं झाकून ठेवलेला आहे आणि असा झाकून ठेवलेला म्हणजे ही अवहेलना होत नाही का? आणि अशी जर अवहेलना होत असेल तर या राज्यात, ह्या जिल्ह्यात, अशी जिल्ह्यामध्ये राहणारी जी जनता आहे, हिंदू धर्मी आहेत, यांना ह्याचा अवमान झालेला दिसत नाही का?
ही फार मोठी हिंदू धर्माच्या मध्ये शोकांतिका आहे. एखाद्या मंदिरामध्ये जर कुठलं काही जर झालं तर हिंदू धर्म आणि समाजातील विविध लोक त्यामध्ये मोठी आंदोलनं करत आहेत, परंतु दिवसा ढवळ्या या ठिकाणी गणपती बाप्पाचा अवमान होतोय, अवहेलना होती, विटंबना होती. मग अशा ह्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या ठिकाणी हे गणपतीच्या मूर्ती ह्या ठिकाणी झाकून ठेवलेल्या आहेत. त्यामुळं सातारा जिल्हा प्रशासन असेल आणि हिंदू धर्मियामधील जी जनता असेल, मेडिकल कॉलेज असेल, यांनी त्वरित ह्या गोष्टीवर हे करण्यात यावं अशी माझी सातारकर म्हणून, एक हिंदू धर्मी म्हणून आणि महाराष्ट्रातला आणि सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक नागरिक म्हणून माझी समाज आणि प्रशासनाला एक मोठी विनंती आहे की हे जे अतिक्रमण दिवसाढवळ्या देवबाप्पाची विटंबना चाललेली आहे आणि पोट भाडेकरू ठेवून जे व्यावसायिक धंदा करत आहेत अतिक्रमणामध्ये, त्यांच्यावर जरब बसावून त्वरित कारवाई करावी. आणि अशा प्रकारे जर कारवाई जर 15 दिवसात न झाल्यास तर मला ह्या हायवे अथॉरिटी, नॅशनल अथॉरिटी, बांधकाम विभाग, मेडिकल कॉलेज कृष्णा खोरे यांच्या विरुद्ध शासनाकडे रितसर दाद मागावी लागेल आणि या परिणामास फक्त आणि फक्त प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. म्हणजेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे आणि या मेडिकल कॉलेजच्या अवतीभोवती कचऱ्याचा पूर्ण ढीग आहे आणि या ठिकाणी खेड ग्रामपंचायतीची हद्द आहे, मेडिकल कॉलेजची हद्द आहे, कृष्णा खोरेची हद्द आहे आणि असं असताना सुद्धा या तिन्हीही शासकीय संस्था कोणत्याही प्रकारचा ह्या कचऱ्याची विल्हेवाट लावायला तयार नाही आहेत आणि यामुळे समाजाचं आरोग्य धोक्यात येत आहे. आता प्रशासनानं नवीन कोविड राज्यात येतोय, जिल्ह्यात येतोय आणि अशा वेळेस हे मेडिकल कॉलेजचे जे अधिकारी, कर्मचारी, डीन कोण आहेत त्यांनी सुद्धा या बाबीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. खेड ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक यांनी सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. कृष्णा खोरेचे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा दुर्लक्ष केलं आहे. मग माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आणि आरोग्य विभाग यांना माझी विनंती आहे, या तिन्ही डिपार्टमेंटवर आपण एक कायदेशीर कारवाई करावी, कायद्याचा बडगा उगारावा, कारण अशा अस्वच्छतेमुळे लोकांच्यात रोगराई पसरत आहे. शासन आज करोडो रुपये खर्च करून लोकांचे <coughs> आरोग्य जपण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु या खालच्या लेवलची प्रशासन यंत्रणा या बाबतीत त्यांनी निश्चित सिरियस दिसत नाही आणि संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी अपेक्षा आहे.